तर मित्रांनो, दोन कोपरे दोन तीन कोपरे नांगरून झालेत आणि आत्ता काय जरा अळंबी बघता होई. दररोजच्या आपल्या जागेवर येणारी आहेत, तर जरा बघून येता.
ए आता काढू होई.
हां छे, उद्या सकाळी काढ.
अरे मानकाच्या फुलांचा तरी सगळी.
काय फुलती नाही फुलतरी,
हा अरे नाही का?
हो नाही फुलतरी. हय ती लहान आहेत अजून, उद्या चांगली येते.
अरे नाही हे कोणी ना खावा
बेनून ठेवा. तिकडच्या बघूया ते पुढचे. पाऊस इलो, पाऊस बघा काय इलो तो. केले त्या आधी घोट्याचे येली ला. खयच्या बघता त्याच्या नाही येत, त्याच्या येतात
काय अंदाजे
का? हो अच्छा, हो लक्ष नाही. फुलली फुलान गेली. अरे रे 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 रे, फसवलं मी ना.
बाबा माये
शा, सकाळी जरी बघताव तरी ना. इथे बघा घागू, बघा ते घागू वरची. खराब रे. शा. तर मंडळी बघा अळंबी फुलान गेली, भरपूर इल्ली. गेल्या वर्षा इल्ली फुलानच गेली सगळी. हा ना नु, हे वर कळी येत वरच तीन चार. हे बघा
हे हे
इथे इथे पुढचे बघा ती
हे खाऊन झाले हे काय
झाले.
मग
शा, एक पण नाही कमाल म्हणायची दादा. गेल्या वर्षा इल्ली.
सकाळी जरी येताव ना तरी कळये गावले.
सकाळी नाही पण संध्याकाळी फेरी मारू होती पण संध्याकाळी.
कधी काल एवढं लक्ष ना. आता नेमके येतात थंय परत येते ना पण.
आता नाही, आता ह्या तुमचं
हो
ना.
हय पण येतात.
पायरी अळंबीची हा बाबा
हा
पण संध्याकाळी जर येतो ना
तर भेटणार होती चांगलीच.
कदाचित आज सकाळी जरी येतो.
तरी मी सकाळी येताव तरी भेटत.
बाबा खपरा गेला.
ह्या गेला हय पण येत, हय येतात ती. इल्ली भरपूर पण गेल्या वर्षी एवढी नाही इल्ली.
काय का म्हणून किल्ले तिथं
हो आपण बघला होती का विनू नाही होतो. हैराण होऊ फाटीभर फाटीभर अळंबी ते
बाबा माझे आमच्या भोमाड्यावरचे काजीकडचे बेफाम.
मरणाची होत अशी फुलान पकडान झाला या तर
व्याख्या आणली.
फाटीभर गेली फुलान. तर अळंबी बघित होता आणि अळंबी बरीचशी एक तर आम्ही बघितला होता, ही सगळी फुलान गेली. आणि एक तर येतात ती आपल्या आग्रात, ती उद्या काढणार कारण जरा मोठी होऊ हवी, कारण पाऊस कमी असल्या कारणान ती वाढली नाही पटकन. तर बघूया, पण तुमका दाखवलं अळंबी कशी येतात ती. काही जण बऱ्याच जणांना माहिती नसतील अळंबी म्हणजे काय. तर चला जाऊया आता घरी.
सकाळी 5 वाजता जाऊन रोज रोज
काय हां
थंय न्हय तुमकां जावं.
मी येणार, माका वेळ लागतो.
ह्यो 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 बंगलो.
मी काढीन बंगलो का
पहिले गाडी काय भारी आहे हे कोण नाही.
नको.
आता आम्ही काढली. नमस्कार मित्रांनो, Colours of Konkan आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश घाडी तुमचं खूप खूप स्वागत. तर आता सकाळचे 7 वाजलेत आणि आपण काल आपल्या आग्रात अळंबी बघितलेली, तर ती काढूची आहेत आता. आणि तर आता नाना येईलत, नाना पुढे चलतात आणि मी पण. तर चला, वातावरण बघा सकाळचं मस्त आहे एकदम फ्रेश.
आणि मोंटी पण आहे बघा. रात्री आधी पाऊस आधी लागलो नाही ना. हो फुल्ली फुल्ली लगे.
मी काय सांगू.
हा पण चांगलेच नाही ती. तेवढी चिल्ली.
नक्की नक्की का
हा मग तुमका तास सांगले नाही तर ती येतात ती तुटान येतात.
तेवढीच.
गेल्या वर्षा भरपूर इली ना.
उद्या बी असतील.
काल आपण बघितलेला ती आत्ता सकाळी भेटली एवढी अळंबी. एक वाटवा चांगलं घेऊ घेतलास तर 200 रुपयाची हो. ही पिंक्याक देऊ, पिंक्याक देऊची इच्छा.
तुमच्या तुमच्या नाही.
ना.
तर चला मंडळी जाऊया आता पुष्पा तिकडे बघूया, बऱ्याच दिवसांनी येईल आणि काय करता तर बघूया जरा. सकाळी बघितला सळंबी वगैरे काढून झाली आणि आता लावणी नाडाचा काम चालू आहे. बऱ्यापैकी पावसामुळे आधी वाढ झाली नव्हती, आता चांगल्यापैकी वाढ झाली. ही बघा पाऊस कमी झालो, नाही तर कीड पडलेली बरीचशी आधी. ऊन पडला, ऊन पडला, ऊन. पुष्पा बऱ्याच दिवसांनी येईल, तेव्हा जरा कामाक भेटला आधी. मेरा बिरा नडान टाकीत व्हायच. हे बघा पुष्पाताई मेरा नडायला आली आहे.
भाषा बोलतात मालवणी बोलायची.
मालवणी बोलणार भाषा ऐकणारी असतात ना काय काय जणांची.
रान अडकला.
इथे दोन कोपरे कसे वाढले मस्त पैकी ना, हे तेवढे नाही वाढले. त्यांका
लावणीच रान नाही,
रान कसा असा
दिसत नाही पाकडी.
ती बघ तुझ्या मध्ये घोवान पातळ लावल्यान ती पातळ दिसता बघ अशी.
हा माझ्या भावाला नाव ठोक ठोक.
ती बघ तेनीच लावल्यान ती ती घन लावणी पण दिसता कशी आणि पातळ पण. पात एकदम रुंद यायची या भाताची. हे बघा वारू बघा काय लागता. छत्री आणलं ना इला असा आता
ओके, आम्ही नाही घराकडे छत्री.
तुम्ही भिजतच काढता मग काढा
शाळेत ना जायचं घराकडे तोपर्यंत पाऊस येत जवळ तर थांबायचं.
पुन्हा म्हणजे थैच्यात हई काय जवळ घर नाही. ओमे आणि माशांका गेले काय कळत नाहीत. हो कोण कोण
होय. अबुलो आणि तो
ओमो ह्या घेऊन गेले बाटली वाटतं.
आणि रुपो त्याचा पाटणा गेला.
हा
फील्ड घेऊन गेली.
पीठ कसला?
गावाचा वापरतो
हा बरोबर, मग ते गेले वाटले. मी जाणार होतो.
जायचं.
काढ पटापट कर रान.
वटावटच काढणार आहे तुझ्यासारखे नाही आपण एका जागी.
एक वाजल्याशिवाय जेव काहीच जाणार.
दोन दोन तीन मेरा काढतो.
दोन तीन खायची ही एक.
हे दोन पुढच्या बाजूचे ती त्याच्यात मेरीत हात आणि
या मेरेत रान तेवढा नाही विंबला.
ती तकडची काढ.
हां
हे दोन आतमीतले काढूया झाले की 4-5 झाले.
पटापट काढून यायची मग ते टाइमपास करीत राहायचो नाही तर.
टाइमपास है कळा बरं, टाइमपास है करू.
भाकरी खाऊन इलं आता जेव एवढ्यात नाही, 2 वाजता ये घरात कळला.
हो सारखी कालच नेऊन कोणाची द्यायची ती नाही.
ही आमची भात शेती आणि आता याच्यात रान रुंदणार. हे बघा मेरा काढूचा काम चालू आहे. मेरा बरेचसे इलेले आहेत. पावसामुळे सगळे मेरा आधी फुटाने गेले सगळे बांध घातलेले. आणि कीड पण लागली आहे बऱ्यापैकी. हे बघा भाताक खंय नाही खंय पाऊस अत्ती पडल्या कारणान. हे बघा पाती तुटान खाली पडले. पक आपला काम करू नये, नाही तर बोलत राहला तर हयच राहत. माझी मी चाललंय माझ्या कामाक.
हा सोडून दे मोबाईल का तुझ्या. त्याचा मोबाईल बंगलो मध्ये ही आधी काढायची ती ना ही कशा हिच्यात लय राहणार.